चला, पाठ क्रमांक अठरा, लोकसंख्याशास्त्र, ज्याला Demography असं म्हटलं जातं, आपण या Demographyचा या पाठामध्ये अभ्यास घेणार आहोत. तर नेमका काय अभ्यास घ्यायचा त्याचा आपण या ठिकाणी विश्लेषण घेऊ आणि नंतर पाठाला सुरुवात करू. ज्या मी आज नावं नोट करून घेणार आहे आणि तेवढ्याचीच हजेरी पुढे देणार आहे. पाहतोय आम्ही आता पंधरा दिवस झालं आपले लाईव्ह सेशन चालू होऊन, पण अजिबात कोण कोणाचाही सपोर्ट नाही. चला तर पहा, लोकसंख्याशास्त्र म्हणजे Demography म्हटलं जातं याला ना. परीक्षेच्या दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वाचा धडा आहे ज्याला लोकसंख्याशास्त्र म्हणतात. कारण ज्या राष्ट्राची लोकसंख्या जास्त त्या लो राष्ट्राची लोक प्रगती कमी, ते राष्ट्र विकसनशील राष्ट्र म्हणून ओळखलं जातं. जिथं लोकसंख्येचं अतिप्रमाण आहे त्या ठिकाणी नैसर्गिक संसाधनाची कमतरता जाणवते आणि अर्थव्यवस्थेवरही तणाव पडतो. त्यामुळे लोकसंख्याशास्त्राचा अभ्यास करणं का गरजेचं आहे आपल्याला या पाठांतून शिकायचंय. मग लोकसंख्याशास्त्र लोकसंख्याशास्त्राचा दोन घटकांनुसार अभ्यास केला जातो. एक म्हणजे वैज्ञानिक आणि दुसरं म्हणजे भौगोलिक. वैज्ञानिक म्हणजे कसं की लोकसंख्येचं प्रमाण जास्त झालं तर संसाधनाची कमतरता जाणवते, सोयीसुविधाची कमतरता जाणवते आणि त्यामुळे काय होते माहिती का, या ठिकाणी रोगराई, आरोग्य याचे बरेच प्रश्न उद्भवतात. मग त्याच्यामध्ये मृत्यू दर, जन्म दर, घनता, लोकसंख्येची मोठ्या प्रमाणामध्ये वाढीची लक्षणे का या पद्धतीचा अभ्यास करावा लागतो. आणि भौगोलिक भौगोलिक तर का तर या भौगोलिकमध्ये ना आपल्याला या ठिकाणी काय करावं लागतं की भूगोलावर लोकसंख्येचा तणाव ताण पडलेला असतो. ओके, चला पुढे बघू. तर लोकसंख्याशास्त्र म्हणजे लोकसंख्येचा आकार, रचना, वितरण, वाढ, घट यांचा शास्त्रीय अभ्यास म्हणजेच लोकसंख्या शास्त्र होय. ओके, पुढे जन्मदर, मृत्यूदर. आपण हे जन्मदर, मृत्यूदर, स्थलांतर, लोकसंख्या वाढीचे घटक, वयोगट रचना, लिंग गुणोत्तर, साक्षरता दर, लोकसंख्या धोरण यांचा या विषयामध्ये समावेश होतो. सामाजिक आर्थिक विकास, आरोग्य सेवा, नियोजन व धोरण निर्मितीसाठी लोकसंख्याशास्त्राचा अभ्यास अत्यंत महत्त्वाचा आहे. मी सुरुवातीला सांगितलं होतं. ठीक आहे, तरी लोकसंख्याशास्त्राचा आपण अभ्यास करताना आपण कशा पद्धतीचा अभ्यास करणार आहोत त्याची सुरुवातीला आपण संकल्पना बघू. संकल्पनेमध्ये संकल्पनेमध्ये लोकसंख्याशास्त्र म्हणजे ठराविक भौगोलिक प्रदेशातील लोकसंख्येची वैशिष्ट्ये व बदलांचा अभ्यास. यात लोकसंख्येचा आकार, रचना, वितरण, वाढीचा दर, जन्मदर, मृत्यूदर आणि स्थलांतराचा अभ्यास केला जातो. लोकसंख्याशास्त्रीय सांख्यिकी म्हणजे काय? लोकसंख्येतील बदल मोजणे, विश्लेषण करणे व नोंद करणे होय. मग लोकसंख्याशास्त्राचे उपयोग काय होतात? तर त्याच्यामध्ये उपयोग होतो योजना बांधणी, शिक्षण, आरोग्य, रोजगार, गृहनिर्माण, वाहतूक यासाठी सरकारला धोरण आखता येते. तुम्ही हे सुरुवातीला विश्लेषण समजून घ्या, त्यानंतर आपण पन्नास वन लाईनर केलेले आहेत, त्याच्यामध्ये तुमच्या लक्षामध्ये येऊन जातं. आलं लक्षामध्ये? आणि जास्तीत जास्त विद्यार्थी या ठिकाणी उपस्थित राहिले तर बरं होईल. मी आता या ठिकाणी गणेश, रेणू दीक्षित, प्रेम, त्यानंतर तेजस लवाळे, त्याच्यानंतर कुणाल, शेख मॅडम, हा तेजस आहे भैसारे, अनुष्का, अविनाश तुमसरे, हे न्यू नुपूर बांबोळे ना, ओके, रजत सुखदेवे, हे तर हां का काजल काजलताई, पूजाताई, ठीक आहे, भावना, हे प्राप्ती राठोड, ओके, प्रफुल्ल, बाकी इथे अविनाश तुमसरे, ओके. चला पुढे. तर संसाधन व्यवस्थापन, पाणी, अन्नधान्य, ऊर्जा व जमीन यांचे योग्य वाटप करता येते. आर्थिक विकास म्हणजे काय? कामगार शक्ती, उत्पादन क्षमता, बाजारपेठेचे आकलन होते.
सामाजिक धोरणे, दारिद्र्य, निरक्षरता, बेरोजगारी, स्थलांतर या समस्यांचे निदान होते. आरोग्य क्षेत्र, जन्मदर, मृत्यूदर, आयुर्मान, माता मृत्यू, शिशु मृत्यू यांच्या आधारावर आरोग्य योजना राबवता येतात. पहा, लोकशाही प्रक्रिया, मतदार संख्या मोजणे, मतदारसंघ पुनर्वाटप व आरक्षण निश्चित करणे. ओके. भविष्यकालीन अंदाज, वृद्ध लोकसंख्या, शहरीकरण, वाढीचा दर, त्यानंतर या घटकावर दीर्घकालीन धोरण ठेवणे. लोकसंख्या निर्देशक काय आहे? आता इथून सुरुवात झाली आपली खरी पाठाची. पाठाची सुरुवात काय, तर पहिल्यांदा पाहायचं आपल्याला जन्मदर. जन्मदर म्हणजे काय, तर का रे बाबा दिसत नाहीये का? दिसत. जन्मदर म्हणजे काय, ज्याला बर्थ रेट म्हणतात. दर हजार लोकसंख्येमागे, दर हजार लोकसंख्येमागे एका वर्षात झालेले जिवंत जन्म. मृत्यूदर म्हणजे काय, दर हजार लोकसंख्येमागे एका वर्षात झालेले मृत्यू. शिशु मृत्यूदर म्हणजे काय, तर दर हजार जिवंत जन्मामागे एका वर्षाच्या आत मृत्यू पावलेली बालके. पुढे माता मृत्यू दर, दर लाख जिवंत जन्मामागे प्रजनन काळात मृत्यू पावलेल्या महिलांची संख्या. एकूण प्रजनन दर, ज्याला टी एफ आर, एका महिलेने प्रजननक्षम वयात सरासरी दिलेली संतती, ज्याला स्थलांतर म्हणजे मायग्रेशन म्हणतात. मायग्रेशन काय असतं, तर अंतस्थलांतर, देशाच्या आत आंतरराष्ट्रीय स्थलांतर, एका देशातून दुसऱ्यात. लोकसंख्येची घनता म्हणजे काय, एका चौरस किलोमीटर क्षेत्रफळात राहणाऱ्या लोकांची सरासरी संख्या, लिंग गुणोत्तर सेक्स रेशिओ, दर हजार पुरुषामागे महिलांची संख्या. वयरचना, वयरचनेचा गट परीक्षेला विचारला जाऊ शकतो. पाच मुलं आहेत फक्त. त्याच्यामध्ये वयरचना झिरो ते चौदा वर्ष अश्रित अश्रित गट, झिरो ते चौदा वर्षाला कोणता गट म्हणतात, अश्रित गट. पुढे पंधरा ते एकोणसाठ वर्ष उत्पादक गट. ओके. त्यानंतर साठ वर्षाच्या पुढे, साठ वर्षाच्या पुढे जे आहेत त्याला काय म्हटलं जातं, अश्रित गट. ठीक आहे. महाराष्ट्रातील लोकसंख्येचा आपण या ठिकाणी संदर्भ घेऊन बघणार आहोत.
तर संदर्भामध्ये पहा, दोन हजार अकरा नंतर वाढीचा वेग कमी झाला. कारणे शिक्षण, शहरीकरण, कुटुंब नियोजनाचा स्वीकार. ओके, पुढे दोन हजार पंधरा मध्ये वाढ दर झिरो पॉईंट शहात्तर, देशात अकरावा कमी दर. परिणाम काय आहे? संसाधनावर ताण, पाणी आणि जमीन. शहरी समस्या, झोपडपट्ट्या झोपडपट्ट्या, वाहतूक. त्यानंतर ग्रामीण समस्या, जमिनीचे तुकडे, बेरोजगारी. पर्यावरणीय परिणाम काय? तर प्रदूषण, रोग. उपाय, महिला शिक्षण व सक्षमीकरण, कुटुंब नियोजन साधने व जागरूकता, कुटुंब कल्याण कार्यक्रम. सर्वांनी मला कमेंटमध्ये करायचं, कुटुंब कल्याण कार्यक्रम कधी सुरुवात झाला? कुटुंब कल्याण कार्यक्रम कधी सुरू झाला? तर छोटे कुटुंब सुखू सुखी कुटुंब संकल्पना, बालविवाह प्रतिबंध. लोकसंख्येची घनता दोन हजार एकला तीनशे पंधरा आणि दोन हजार अकराला तीनशे पासष्ट. ही भारताची सरासरी तीनशे ब्याऐंशी पर व्यक्ती चौरस किलोमीटर. महाराष्ट्राची घनता राष्ट्रीय सरासरीपेक्षा थोडी कमीच आहे. जिल्हा निहाय हे बघा, आपण महाराष्ट्राच्या भूगोलाचा आणि विज्ञानाचा सविस्तर आणि संमिश्र अभ्यास घेत आहोत. दोन्हीही घटकामध्ये या ठिकाणी तुमचा अभ्यास होऊन जातो. जास्त घनता मुंबई उपनगर वीस हजार नऊशे ऐंशी, मुंबई शहर एकोणीस हजार सहाशे बावन्न, ठाणे, पुणे आणि कोल्हापूर. कमी घनता गडचिरोली, सिंधुदुर्ग आणि चंद्रपूर. परिणाम करणारा घटक कोणता? भौगोलिक, हवामान, पाणी, सुपीक जमीन. आर्थिकमध्ये काय येते? उद्योग, रोजगार, शहरीकरण. सामाजिक आणि सांस्कृतिक सांस्कृतिक मध्ये काय येते? शिक्षण आणि आरोग्य सेवा. वृषाली, ठीक आहे, मी नावं लिहून घेतोय, काळजी करू नका. लोकसंख्या वितरण कसं आहे? महाराष्ट्रामध्ये लोकसंख्येचं वितरण अत्यंत अ असमान आहे. काही जिल्हे गर्दीचे तर काही विरळ वस्तीचे आहेत. अत्याधुनिक केंद्रीकरण, मुंबई, पुणे, ठाणे. ग्रामीण भागामध्ये विखुरलेली वस्ती, पाऊस व जमीन यावर अवलंबून. शहरी ग्रामीण प्रमाण दोन हजार अकरा शहरी पंचेचाळीस पॉईंट तेवीस टक्के व ग्रामीण चोपन्न पॉईंट सत्याहत्तर टक्के. प्रादेशिक भिन्नता काय आहे? पश्चिम महाराष्ट्र मध्यम घनता, ज्याला सुपीक जमीन. पश्चिम महाराष्ट्रामध्ये सुपीक जमीन असल्यामुळे घनता कशी आहे? मध्यम घनता आहे.
त्यानंतर कोकणामध्ये मध्यम किनारपट्टी, विदर्भामध्ये काही जिल्हे विरळ वस्तीचे आणि मराठवाड्यामध्ये पाऊस कमी, घनता कमी. आता जन्मदर बघा, जन्मदर व मृत्यूदर. जन्मदरामध्ये परिभाषा दर हजार दर हजार लोकसंख्येमागे एक वर्षातील जिवंत जन्म. ग्रामीण आणि अविकसित भागात जास्त, शहरी आणि विकसित भागामध्ये कमी. परिणाम करणारे घटक कोणते पहा, महिला महिलांचं शिक्षण, महिला शिक्षण, आरोग्य सेवा, कुटुंब नियोजन, आर्थिक विकास, शहरीकरण आणि सामाजिक आणि सांस्कृतिक घटक. मृत्यूदरामध्ये परिभाषा दर हजार लोकसंख्येमागे एका वर्षातील मृत्यू. महाराष्ट्रातील स्थिती सतत घटता मृत्यूदर, कारणे आरोग्य सेवा सुधारणा, औषधे उपलब्धता, पोषण व स्वच्छता वाढ, लिंग. ठीक आहे. मग लिंग गुणोत्तर म्हणजे काय? तर लिंग गुणोत्तर म्हणजे सेक्स रेशिओ. दर हजार पुरुषामागे किती स्त्रिया आहेत हा दर्शवणारा आकडा. हा आकडा लोकसंख्येतील स्त्री आणि पुरुषांचे संतुलन दाखवतो. समाजातील महिलांचे स्थान, आरोग्य सेवा, सामाजिक सांस्कृतिक स्थिती यांचे महत्त्व या ठिकाणी दैवत्वक मानले जाते. महाराष्ट्रातील लिंग गुणोत्तर कसं आहे? तर दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार महाराष्ट्राचे लिंग गुणोत्तर नऊशे एकोणतीस स्त्रिया प्रति एक हजार पुरुष हे राष्ट्रीय सरासरीपेक्षा कमी आहे. जल जिल्हानिहाय भिन्नता काय म्हणते? सर्वाधिक लिंग गुणोत्तर सिंधुदुर्ग, मुलींचे प्रमाण अधिक. कमी लिंग गुणोत्तर मुंबई शहर, मुंबई उपनगर, शहरी भागात महिलांचे प्रमाण तुलनेने कमी. भारतातील लिंग गुणोत्तर दोन हजार अकराची जनगणना, भारताचे सरासरी लिंग गुणोत्तर नऊशे त्रेचाळीस स्त्रिया प्रति एक हजार पुरुषामागे. एकोणीस लोक आहेत, वीस लोक आहेत, वीसला वीस लोकांनी व्हिडिओला लाईक करा. राष्ट्रीय स्तरावरील प्रवाह, दक्षिणेकडील राज्यात केरळ आणि तामिळनाडूमध्ये लिंग गुणोत्तर जास्त आहे. ओके, परीक्षेला आणि आपण काही झा आणि आपला एक मूळ मुद्दा असा आहे का आपण परीक्षेच्या मुद्द्याच्या व्यतिरिक्त काही भापट पसारा बोलत नाही, एक भापट पसारा सांगत नाही एक, आणि दुसरं म्हणजे काही आपण आगाऊ बोलत नाही. त्याच्यामुळे मुद्दा तो पॉईंट टू पॉईंट आपला सिलेबस असतो आणि सिलेबस पॉईंट टू पॉईंट झाल्यानंतर आपण लगेच आपला लाईव्ह सेशन बंद करतो. म्हणजे आपला मूळ उद्देश असा आहे का कमीत कमी वेळामध्ये जास्तीत जास्त डीपली अभ्यास कसा पोहोचला पाहिजे. त्याच्यामुळे आपण शोबाजी हवाबाजी न करता आपण फक्त सिलेबसशी निगडीत गोष्टी बोलतो आणि निघून जातो.
तर दक्षिणेकडील राज्यामध्ये केरळ, तामिळनाडू लिंग गुणोत्तर जास्त, उत्तरेकडील राज्यात हरियाणा, पंजाब, दिल्ली लिंग गुणोत्तर कमी. लक्षामध्ये आता ज्याला कोणत्या मागच्या मागच्या पॉइंटमध्ये जर कोणाला समजलं नसेल तर परत पुन्हा मी परीक्षाभिमुख टिपा काढलेल्या आहेत. ओके, परीक्षाभिमुख टिपांमध्ये भारतातील सर्वाधिक लिंग गुणोत्तर कुठं आहे? केरळमध्ये. किती? एक हजार पुरुषामागे एक हजार चौऱ्याऐंशी स्त्री, म्हणजे चौऱ्याऐंशी स्त्रिया जास्त आहेत. भारतातील सर्वात कमी लिंग गुणोत्तर कोणाचं आहे? हरियाणाचं. पहा, एक हजार पुरुष आणि आठशे एकोणऐंशी स्त्रिया दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार. ओके, भारतातील सर्वात कमी लिंग गुणोत्तर हरियाणाचं आहे, सर्वाधिक जास्त केरळचं आहे. महाराष्ट्राचे सरासरी लिंग गुणोत्तर नऊशे एकोणतीस आकडा परीक्षेला भरपूर वेळेस विचारला आलेला आहे. सरासरी राष्ट्रीय सरासरी नऊशे चाळीस पेक्षा कमी. ओके, साक्षरता दर लिटरन्सी रेट दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार महाराष्ट्रातील साक्षरता दर ब्याऐंशी पॉईंट चौतीस टक्के आहे. पुरुषाची साक्षरता अठ्ठ्याऐंशी पॉईंट अडतीस टक्के आहे. महिलांची साक्षरता आहे पंच्याहत्तर पॉईंट सत्याऐंशी टक्के. परीक्षेला शंभर टक्के प्रश्न येतो. राष्ट्रीय सरासरीपेक्षा चौऱ्याहत्तर पॉईंट चार टक्के महाराष्ट्राचा साक्षरता दर सर्वात जास्त आहे. सर्वाधिक साक्षरता जिल्हा मुंबई उपनगर नव्वद टक्केपेक्षा जास्त. कमी साक्षर जिल्हा कोणता आहे? तर नंदुरबार, चौसष्ट टक्केच फक्त साक्षरता आहे या ठिकाणी. आलं का लक्षामध्ये? आपण साक्षरता पाहिली. आता पाहणार आहोत आपण अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमातीबद्दल, एस सी शेड्यूल कास्ट आणि S C S T schedule tribe. महाराष्ट्रातील एकूण लोकसंख्येत अनुसूचित जाती अकरा पॉईंट आठ टक्के, अनुसूचित जमाती नऊ पॉईंट चार टक्के. जास्त प्रमाण असलेले प्रदेश शेड्यूल कास्ट पश्चिम महाराष्ट्र व विदर्भातील काही जिल्हे, एस टी नंदुरबार, गडचिरोली. पहा, एस सी मध्ये कोण? पश्चिम महाराष्ट्र आणि विदर्भातील काही जिल्हे शेड्यूल कास्टसाठी आहेत. आणि एस टी साठी पहा नंदुरबार, गडचिरोली, गोंदिया, धुळे आदिवासी बहुबल जिल्हे आहेत. याच्यामध्ये नाशिक पण इन्क्लूड करता येते. पुढे पहा मित्रांनो, धर्मानुसार लोकसंख्येचं प्रमाण किती आहे आपल्याकडे? तर हिंदूची एकोणऐंशी पॉईंट आठ, मुस्लिम अकरा साडे अकरा टक्के, बौद्ध पाच पॉईंट आठ, ख्रिश्चन नऊ पॉईंट शहाण्णव सॉरी झिरो पॉईंट शहाण्णव, जैन एक पॉईंट पंचवीस, शीख झिरो पॉईंट दोन टक्के, तर इतरमध्ये पारशी, यहुदी, आदिवासी परंपरा झिरो पॉईंट पाच टक्के. मग आता पुढचा मुद्दा येईल शहरीकरण म्हणजेच नागरीकरण म्हणजे काय? महाराष्ट्र भारतातील सर्वाधिक शहरीकरण झालेल्या राज्यापैकी एक. शहरी लोकसंख्या पंचेचाळीस पॉईंट तेवीस टक्के, ग्रामीण लोकसंख्या चोपन्न पॉईंट सत्याहत्तर टक्के. मुंबई, पुणे, नागपूर, ठाणे महानगर शहरी शहरा शहरीकरणाची केंद्र आहेत. औद्योगिकरण, शिक्षण, व्यापार व रोजगारांच्या संधीमुळे शहरीकरणाची प्रक्रिया वेगवान आहे.
आता पाहू सारांश परीक्षाभिमुख पद्धतीने. साक्षरता दर दोन पॉईंट अकरा म्हणजे ब्याऐंशी पॉईंट चौतीस टक्के, शेड्यूल कास्टचे प्रमाण अकरा पॉईंट आठ टक्के, एस टीचे प्रमाण नऊ पॉईंट चार टक्के, धर्म हिंदू एकोणऐंशी पॉईंट आठ, मुस्लिम अकरा पॉईंट पाच, बौद्ध पाच पॉईंट आठ आणि शहरीकरण पंचेचाळीस पॉईंट तेवीस टक्के. ठीक आहे. आता एवढा धडा जरी समजला नसेल अख्खा तुम्हाला, आता मी परत याच्यामध्ये पन्नास वन लाईन क्वेश्चन टाकलेले आहेत. जे कोणी उपस्थित नाही त्यांनी परत दोन मिनिटासाठी वेळ देतो, सर्वांनी उपस्थित राहा. ठीक आहे. वन लाईनर क्वेश्चनला वन लाईनर प्रश्नाला सुरुवात करू. लोकसंख्याशास्त्र म्हणजे काय? तर लोकसंख्या व तिच्या बदलाचा अभ्यास म्हणजे लोकसंख्याशास्त्र होय. लोकसंख्याशास्त्रात अभ्यासा अभ्यासला न जाणारा घटक कोणता? भूगर्भीय रचना, मतदार संख्या मोजणे, मतदारसंघ पुनर्वाटप करणे आणि लोकशाहीची प्रक्रिया. आरोग्य क्षेत्रातील उपयोग जन्मदर, मृत्यूदर, माता मृत्यू योजनेसाठी. लोकसंख्याशास्त्रीय लोकसंख्येतील बदलांची मोजणी व विश्लेषण. जन्मदर म्हणजे काय? दर हजार लोकसंख्येमागे एका वर्षातील जिवंत सं जिवंत जन्म. मृत्यूदर म्हणजे काय? तर दर हजार लोकसंख्येमागे एका वर्षातील मृत्यू. शिशु मृत्यूदर म्हणजे काय? तर दर हजार जिवंत जन्मापैकी एका वर्षाच्या आत मृत्यू. मातृमृत्यू म्हणजे काय? तर दर लाख जिवंत जन्मामागे मातांची मृत्यू संख्या. टी एफ आर म्हणजे काय? एका महिलेची प्रजननक्षम वयात संततीची सरासरी. लोकसंख्येची घनता प्रति चौरस किलोमीटर लोकसंख्या, लिंग गुणोत्तर दर एक हजार पुरुषामागे स्त्रियांची संख्या. वयरचना पंधरा ते एकोणसाठ म्हणजे हा उत्पादक गट म्हणून ओळखला जातो. आंतरराष्ट्रीय स्थलांतर, एका देशातून दुसऱ्या देशात स्थलांतर. आंतर स्थलांतर म्हणजे एका देशाच्या आत स्थलांतर. महाराष्ट्राचा वाढ दर लोकसंख्येचा झिरो पॉईंट शहात्तर टक्के. भारतात वाढ दर कमी असलेला महाराष्ट्राचा क्रमांक अकरावा. महाराष्ट्राची लोकसंख्येची घनता तीनशे पासष्ट चौरस किलोमीटर दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार. महाराष्ट्राची लोकसंख्येची घनता तीनशे पंधरा दोन हजार एकच्या जनगणनेनुसार. भारताची सरासरी घनता दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार तीनशे ब्याऐंशी चौरस किलोमीटर. सर्वाधिक घनताचा जिल्हा कुठा? मुंबई उपनगर वीस हजार नऊशे ऐंशी चौरस किलोमीटर.
कमी घनता जिल्हा गडचिरोली. महाराष्ट्राचे शहरीकरण ग्रामीण प्रमाण दोन हजार अकरा शहरी पंचेचाळीस पॉईंट तेवीस टक्के, ग्रामीण चोपन्न पॉईंट सत्याहत्तर टक्के. ग्रामीण भागात वस्ती विखुरलेली आहे. महाराष्ट्रात लोकसंख्या वाढ कमी होण्याचे कारण शिक्षण, शहरीकरण. जन्मदर जास्त असतो ग्रामीण भागात, जन्मदर कमी असतो शहरी भागात. मृत्यूदर घटण्याचे कारण आरोग्य सेवा आणि सुविधा. लिंग गुणोत्तर संकल्पना दर एक हजार पुरुषामागे महिलांची संख्या. महाराष्ट्राचे लिंग गुणोत्तर दोन हजार अकरा नऊशे एकोणतीस, भारताचे लिंग गुणोत्तर दोन हजार अकरा नऊशे त्रेचाळीस. सर्वाधिक लिंग गुणोत्तर राज्य केरळ एक हजार चौऱ्याऐंशी, सर्वात कमी लिंग गुणोत्तर राज्य हरियाणा आठशे एकोणऐंशी. महाराष्ट्रातील सर्वाधिक लिंग गुणोत्तर कोणत्या जिल्ह्याचं आहे? तर ते आहे सिंधुदुर्गचं. महाराष्ट्रात कमी लिंग गुणोत्तर जिल्हा कोणता? मुंबई शहर आणि उपनगर. महाराष्ट्रात साक्षरता दर कोणता आहे? दर दोन हजार अकराचा ब्याऐंशी पॉईंट चौतीस टक्के. पुरुष साक्षरता दर दोन हजार अकरा अठ्ठ्याऐंशी पॉईंट अडतीस टक्के. महिला साक्षरता दोन हजार अकरा पंच्याहत्तर पॉईंट सत्याऐंशी टक्के. भारताचा साक्षरता दर दोन हजार अकरा चौऱ्याहत्तर पॉईंट झिरो चार टक्के. महाराष्ट्रातील सर्वाधिक साक्षर जिल्हा मुंबई उपनगर नव्वद टक्के. महाराष्ट्रातील कमी साक्षर जिल्हा नंदुरबार चौसष्ट टक्के. महाराष्ट्रातील शेड्यूल कास्टची लोकसंख्येचं प्रमाण अकरा पॉईंट आठ टक्के. महाराष्ट्रातील एस सी लोकसंख्येचं प्रमाण किती? नऊ पॉईंट चार टक्के. एस सी जास्त असलेला भाग कोणता? पश्चिम महाराष्ट्र, विदर्भ. ओके. एस सी जास्त असलेले भाग, एस टी जास्त असलेले भाग नंदुरबार, गडचिरोली, धुळे आणि गोंदिया. महाराष्ट्रातील हिंदूंची लोकसंख्या एकोणऐंशी पॉईंट आठ टक्के, मुस्लिमांची लोकसंख्या अकरा पॉईंट पाच टक्के, बौद्धांची लोकसंख्या पाच पॉईंट आठ टक्के. महाराष्ट्रातील शहरीकरण पंचेचाळीस पॉईंट तेवीस टक्के आणि महाराष्ट्रातील ग्रामीण लोकसंख्येचं प्रमाण चोपन्न चोपन्न पॉईंट सत्याहत्तर टक्के. ओके. आपण आता महाराष्ट्रातील लोकसंख्येचं विवरण बघितलं, भौगोलिक विवरण आणि वैज्ञानिक विवरण या ठिकाणी आपण पाहिलं, जे परीक्षेच्या दृष्टिकोनातून महत्वाची प्रश्नावली तयार करते आणि परीक्षेला येण्याची शक्यता जास्त आहे. तर आता आपण आरोग्य विभागाच्या दृष्टिकोनातून एक धडा पाहणार आहोत दुसरा. त्या धड्याचं नाव आहे गप्पी मासे. ठीक आहे. गप्पी माशांबद्दल बघा रे मित्रांनो, गप्पी मासेचं शास्त्रीय नाव पोकिलिया रेटिक्युलटा आहे. गप्पी मासे मूळचे दक्षिण अमेरिका येथील आहेत. डॉक्टर रॉबर्ट जॉन्स लेस्मर गप्पी यांच्या नावावरून गप्पी मासे नाव मिळालं आहे. हे लिव्ह ब्रेसिंग फिश आहेत, म्हणजे मादी अंडी न घालता थेट पिल्लांना जन्म देते. गप्पी मासे मच्छरांच्या अळ्या मोठ्या प्रमाणामध्ये खातात. डेंग्यू, मलेरिया, चिकनगुनिया यासारख्या डासजन्य रोगांच्या नियंत्रणासाठी याचा वापर होतो. गप्पी सोबतच गॅम्बिया ॲफिनिस म्हणजे मॉस्किटो फिश व बार्बाडोस फिश याचा देखील वापर होतो. गप्पी माशासोबतच डास नियंत्रणाची गप्पी मासे ही एक जैविक पद्धत आहे, ज्याला बायोलॉजिकल कंट्रोल म्हणून ओळखले जाते. गप्पी मासे अत्यंत तगडे व जलद प्रजनन करणारे असल्याने पाण्यातील लहान जलाशयात सहज वाढवता येतात. पाण्याच्या टाक्या, विहिरी, कृत्रिम जलसाठे येथील गप्पी मासे सोडल्यास डासाची पैदास थांबते. गप्पी माशाच्या नर व मादीचे विश्लेषण कसे असेल बघा. आकार मादी नरापेक्षा मोठी व लांब असते. शेपटी नरांची शेपटी रंगीत व आकर्षक असते, मादीची साधी असते. शरीराचा भाग रंग नर गप्पी मासे अधिक चमकदार रंगाचे असतात, मादी फिकट रंगाची असते. गोनोपोडियम नराकडे, गोनोपोडियम मादीकडे नसते. प्रजनन क्षमता मादी एकाच वेळी वीस ते पन्नास पिल्लांना जन्म देते. गप्पी मासे अंड्यातून पिल्ले आईच्या शरीरातून विकसित होऊन बाहेर पडतात. गर्भधारणेचा कालावधी दोन ते तीन ते चार आठवडे असते. एका मादीकडून एका वर्षभरात अनेक वेळा पिल्ले मिळतात. त्याला पॉप्युलेशन वाढ जलद होते. पिल्ले जन्मल्यानंतर लगेच पाण्यात स्वतंत्रपणे पोहतात. नर मादीचे प्रमाण साधारणपणे एक नर दोन मादी ठेवले तर प्रजनन योग्य होते. पाण्यात सोडण्याची शास्त्रीय पद्धत. गप्पी मासे छोट्या पाण्याच्या टाक्या, विहिरी, कुंड्या, कृत्रिम जलसाठे, फाउंटनमध्ये सोडले जातात. पाणी स्थिर असावे पण पूर्णपणे घाणेरडे नसावे. एक लिटर पाण्यामागे किमान दोन ते तीन गप्पी मासे सोडणे शास्त्रीयदृष्ट्या योग्य मानले जाते. माशांचे संरक्षण करण्यासाठी रासायनिक कीटकनाशकाचा वापर टाळावा. गप्पी मासे पाण्यातील स्वच्छ मच्छरांच्या अळ्या खाऊन संपतात, त्यामुळे डासाची पैदास थांबते. याला बायोलॉजिकल लार्वा कंट्रोल म्हणतात, जे की डब्ल्यू एच ओ व N V B D C P National Vector Borne Disease Control प्रोग्रामद्वारे मान्यता प्राप्त आहे. म्हणजेच गप्पी मासे नरांच्या चमकदार सर्वांग सौंदर्यामुळे ओळखले जातात. मादी आणि जास्त पिल्लांना पिल्ले देत असल्याने प्रजननासाठी महत्वाची असतात.
ठीक आहे. शास्त्रीय प्रमाणात पाण्यात सोडल्यास डासजन्य रोग नियंत्रणात मोठी मदत होते. तर महत्वाचे वन लाईनर बघा, ज्याला वरचा धडा समजला नाही त्यांनी वन लाईनर वाचा. गप्पी माशाचे शास्त्रीय नाव पोकेलिया रेक्टिक्युल्टा. गप्पी मासे मूळचे कुठले? दक्षिण अमेरिकेतले. गप्पी माशांना नाव दिले doctor R R J L Guppy. Guppy मासे लाईव्ह बेबर आहेत. डास नियंत्रणासाठी गप्पी मासे अळ्या खातात. गप्पी मासे गॅम्बुया बायोलॉजिकल कंट्रोल आहेत. गप्पी मासे डेंग्यू मलेरिया नियंत्रणात उपयुक्त ठरतात. गप्पी मासे लहान जलाशय व टाक्यात सहज वाढतात. गप्पी मादी नरापेक्षा लांब असते आणि डास नियंत्रण या बार्बाडोस इत्यादी आहेत. तर सर्व विद्यार्थी मंडळींना सूचना आहे की आपण लोकसंख्येचं वैज्ञानिक वर्गीकरण पाहिलं आणि गप्पी माशांबद्दल माहिती पाहिली, असे दोन धडे या ठिकाणी आपण अभ्यासलेले आहेत आणि या दोन धड्याचे पन्नास आणि हे वीस असे सत्तर वन लाईनर पाहिलेले आहेत आणि त्याच्यानंतर वर्णनात्मक विश्लेषण ठीक या ठिकाणी सुद्धा बघितलेले आहे. तर अशा पद्धतीने आमचे आजचं आपलं लाईव्ह सेशन होतं आणि आजच्या लाईव्ह सेशनमध्ये इथंच थांबतो. धन्यवाद. आणि सर्व मंडळींनी एकदा लाईक करून व्हिडिओला लाईक करून द्या.